मित्रांनो, वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे यांच्यामध्ये जवळीचे संबंध असल्यामुळे महाराष्ट्रभर धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याच्या मागण्या उठू लागल्या होत्या. त्यामुळेच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दबावाखाली येऊन धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेतला होता. पण सरपंचाच्या हत्येतला नववा मुख्य आरोपी म्हणजेच कृष्णा आंधळे हा अजून सुद्धा सीआयडीच्या हाती लागला नाहीये. यावरती बोलताना काही दिवसांपूर्वीच जितेंद्र आव्हाड यांनी कदाचित कृष्णा आंधळे याचा खून झाला असावा असं वक्तव्य करून बॉम्बच फोडला आहे. आता संतोष देशमुख यांच्या हत्येला तीन महिने उलटून गेले तरी सुद्धा मुख्य आरोपी कृष्णा आंधळे हा सीआयडी आणि बीड पोलिसांच्या हाती लागला नाहीये. कृष्णासारख्या साध्या माणसाला सीआयडी पकडू शकत नाहीये. यामुळे असे प्रश्न तुम्हाला आणि मला पडणं हे साहजिकच आहे. त्यामुळे नक्की कृष्णा आंधळे आहे कुठे, तो कुठे लपून बसलाय, किंवा खरंच वाल्मिक कराडनी त्याला कुठे पलवले आहे का, किंवा खरंच त्याचा खून झाला आहे का, या सर्व प्रश्नांची उत्तरं आपण या व्हिडिओमधून समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, राम राम, जय भीम तुम्हा सर्वांना. मी तुमचा मित्र प्रतीक वाघमारे आणि तुम्ही बघत आहात माझा यूट्यूब चॅनल मित्रा. तर मित्रांनो, सर्वात पहिले आपण जितेंद्र आव्हाड यांनी या सर्व घटनेवरती काय मत व्यक्त केलं आहे ते समजून घेऊया. तुम्ही माझी आधीची भाषणं काढून बघा, त्या भाषणांमध्ये या सर्व फोटोंचं वर्णन आहे. संतोष देशमुख जेव्हा अंतिम घटका मोजत होते तेव्हा मारणारे नालायक नराधाम जल्लाद त्यांच्यावरती लघुशंका करत होते. तेव्हा लोकांनी आमच्या टिंगल टवाळ्या केल्या. पुढे ते बोलतात, जेव्हा संतोष देशमुख यांचे फोटो त्यांच्या मुली बघतील, त्यांची मुलं बघतील, तेव्हा त्यांना काय वाटेल? माझ्या वडिलांना असं मारलं, असं काय वाटेल त्यांना? एखादा अपघात बघितल्यानंतर आपल्या डोळ्यासमोरून तो जात नाही, पण मग हा फोटो डोळ्यासमोरून जाईल कसं? कसं वाटेल? या फोटोची जी छवी त्या मुलांच्या मनावरती राहील तेच त्यांना आयुष्यभर घेऊन जगावं लागेल. याचा मानसिक त्रास त्या मुलांना किती होईल याचा विचार कधी केला आहे का, असा सवाल जितेंद्र आव्हाड यांनी माध्यमांशी बोलताना केला आहे. आता कृष्णा आंधळे याचा खून झालाय ही शंका फक्त जितेंद्र आव्हाडच व्यक्त करत नाहीयेत, त्यांच्या पाठोपाठ करुणा शर्मा आणि अंबादास दानवे यांनी सुद्धा हीच शंका व्यक्त केली आहे. माध्यमांशी बोलताना अंबादास दानवे यांनी म्हटलं आहे की ज्या प्रकारे सीआयडी आणि बीड पोलीस कृष्णा आंधळे हा कुठे लपून बसला आहे याचा तपास करतायत, त्याचप्रमाणे सीआयडी आणि बीड पोलिसांनी कदाचित कृष्णा आंधळे याचा खून तर झाला नाहीये ना, हा तपास सुद्धा करावा. जर तुम्ही कृष्णा आंधळेचा इतिहास बघितलात, त्याची गोष्ट वाचलीत तर खूपच इंटरेस्टिंग आहे. हा मुलगा बीडमध्ये अत्यंत गरीब परिवारामध्ये जन्माला आला.
तो संभाजीनगरमध्ये पोलीस भरतीची तयारी करायचा. तयारी करता करता तो गुन्हेगारीकडे वळला. त्याच्यावर चोरी, हाणामारी असे गुन्हे, असे टोटल सात गुन्हे दाखल होते. दोन हजार तेवीसमध्ये त्याच्यावरती तीनशे सात म्हणजेच हत्येचा प्रयत्न हा गुन्हा दाखल करण्यात आला होता. जी माहिती सूत्रांकडून आणि सी I D कडून समोर आली आहे त्यानुसार तो एकदा नेपाळमध्ये गेला होता. त्यामुळे कदाचित कृष्णा आंधळे हा नेपाळमध्ये जाऊन लपला असावा असं मत व्यक्त केलं जात आहे. पण प्रश्न असा सुद्धा पडतो की हत्येचे जे आरोपी आहेत म्हणजे सुदर्शन घुले वगैरे आहेत, या सर्वांना पुण्यातून अटक झाली. पण ज्या माहितीनुसार जी माहिती समोर येते त्यानुसार सुदर्शन घुले यांनी कृष्णा आंधळे याला पुण्यातून काही पैसे जमा करण्यासाठी सांगितले होते. पुण्यात असताना कृष्णा आंधळे याला खबर भेटली की पोलीस त्याच्या मागावरती आहेत, पण तो जो पुण्यातून गायब झालाय तो अजूनपर्यंत कुठे गेलाय याचा थांग पत्ता कुणालाच लागला नाहीये. मध्ये बातमी आली होती की तो कुंभमेळ्यामध्ये लपून बसलाय, तर काही लोकांनी मत व्यक्त केलं होतं की तो नाशिकच्या पावनभूमीमध्ये साधू संतांच्या वेशामध्ये फिरतोय. तर काही लोक म्हणत होते की तो अमेरिकेला गेलाय, तर काही लोकांनी मत व्यक्त केलं की तो नेपाळला जाऊन लपलाय. पण जर असे असेल तर अजून एक प्रश्न असा आहे की सी I डीने कृष्णा आंधळे याचे सर्व अकाउंट्स फ्रीज केले आहेत. मग विदाऊट पैशा पाण्याशिवाय तीन महिन्यापेक्षा जास्त तो कसा राहू शकतो? तो अजूनपर्यंत शरण का आला नाहीये? आणि याच्यावरनच कदाचित वाल्मिक कराड यांनी स्वतःचं आणि आपल्या आकाचं राजकीय भविष्य वाचवण्यासाठी कदाचित कृष्णा आंधळे याचा खून केला असावा किंवा त्याला कुठेतरी लपवलं असावं. या सर्व घडामोडीवरती विचार करणं गरजेचं आहे. मित्रांनो, तुम्ही सर्व शिकलेले आहात. काही लोकांचं शिक्षण झालं नसेल पण त्यांचे विचार करण्याची क्षमता खूप चांगली आहे. या सर्व घडामोडीवरती तुम्हाला काय वाटतं, तुमचं वैयक्तिक मत काय आहे, मला खाली कमेंट करून सांगा. जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल मित्रांनो तर नक्की लाईक करा. मी ही व्हिडिओ खूप मेहनत करून बनवतोय. मी ऑफिसवरून आल्यावरती संध्याकाळी ही व्हिडिओ शूट करतोय. रात्रीचे अकरा वाजलेत तर म्हणूनच बोलतोय. भविष्यामध्ये अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी तुमच्या व्हिडिओच्या खाली जे सबस्क्राईबचं बटन आहे मित्रांनो ते दाबा, मला सपोर्ट करा आणि मला माझ्या व्हिडिओ अशाच बघत राहा. धन्यवाद.